गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या तेजोमय वातावरणामध्ये सर्वजण उपासना करूनच श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. बघा, आपल्या जीवनामध्ये आहे ना, बघा आपण ज्यावेळी आपण भक्ती मार्गामध्ये असतो, नवीन नवीन भक्ती मार्गामध्ये येतो आणि आपल्या जीवनामध्ये पहिला प्रश्न हा निर्माण झालेला असतो की जेव्हा मी भक्ती मार्गामध्ये जाईल तेव्हा माझ्या प्रश्नाचं समाधान निर्माण होईल, मला उत्तरं मिळतील. माझ्या जीवनामध्ये दुःख असेल, माझ्या जीवनामध्ये दारिद्र्य असेल तर त्या दारिद्र्याचं रूपांतर आहे ना एकदम धनवानमध्ये होऊन जाईल, माझा संसार सुखाचा होऊन जाईल. असे अनेक प्रश्न असतात. अगोदर जेव्हा भक्ती मार्गामध्ये जेव्हा मनुष्य जातो ना तेव्हा त्याच्या मनामध्ये एकच प्रश्न निर्माण होतो, मला काही करून माझ्या प्रश्नांचं समाधान मिळायला हवं. आणि त्याच प्रश्नानं जेव्हा भक्ती मार्गाची तो सुरुवात करतो तेव्हा पहिला बघा भाग असतो तो म्हणजे उपासनेचा. जेव्हा मनुष्य उपासनेला प्रथम बसतो ना, नवीन नवीन त्याला जांभई यायला सुरुवात होते, नवीन नवीन त्याला आळस यायला सुरुवात होते, नवीन नवीन त्याला डोळ्यात पाणी यायला सुरुवात होते, अंगावर काटे मारायला सुरुवात होते. असं का होत असेल बरं? समर्थांनी सांगितलेलं आहे ना, ज्यावेळी आपण चांगल्या गोष्टीचा उपयोग करतो ना, चांगली गोष्ट करायला लागतो, त्यावेळी हा राक्षस रूपी रावण आहे ना तो प्रत्येक वेळी मनुष्याला त्रास देत असतो. हे वाईट विचार आहेत, हे वाईट विचार मनुष्याला चांगलं कार्य करून देत नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, चांगल्या ठिकाणी आहे ना दुःख नक्कीच असेल, तुम्हाला त्रास नक्कीच भोगावा लागेल, पण जेव्हा तुम्ही सतत चांगलं काम कराल ना तेव्हा ते अवगुण रूपी ते दोष आहेत ना, ते हळूहळू त्यांचा तो त्रास असतो तो कमी होऊन जातो आणि तिथे सुंदर कमळाचं गुलाबाचं फुलं राहिलेलं असतं. ज्यावेळी म्हणजे काय, म्हणजे ज्यावेळी आपण गुलाबाचं फूल तोडायला जातो त्यावेळी गुलाबाच्या सभोवती किती काटे असतात बरं, पण जेव्हा त्या काट्यांमधून आपण गुलाबाला काढतो तेव्हा किती आनंद होतो बरं. तसंच आपल्या जीवनाचं सुद्धा आहे ना. बऱ्याच भक्तांचा प्रश्न असतो की जेव्हा आपण भक्तिभावानं सद्गुरूंची बघा भगवंताची पूजा करतो, मंत्र जप करतो किंवा ध्यानधारणा करतो, तेव्हा अचानक जांभई यायला लागते, आळस येतो, डोळ्यात पाणी येतो किंवा कधीकधी आहे ना शरीर जड झाल्यासारखं वाटतं. बघा हे का होतं बरं? अनेकांना असं वाटतं की हे केवळ शारीरिक एक सामान्य प्रक्रिया आहे, पण यामागे आहे ना एक गूढ आणि आध्यात्मिक अर्थ आहे, दैवी कारणे आहेत. या केवळ शारीरिक गोष्टी नाहीत, तर यात ईश्वरी लीलांचा एक अदृश्य संकेत आहे. म्हणून परमेश्वर आपल्या भक्तांवर किती कृपा करतो ना आणि त्याच्या नामस्मरणामध्ये किती शक्ती आहे हे आपण लक्षात घेतलं ना की गोष्टी आपल्याला अधिक स्पष्ट होतील. हेच आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की मनुष्य जेव्हा भक्ती मार्गामध्ये जातो तेव्हा कधीकधी त्याला त्राससुद्धा होतो, कारण ते त्याच्यासाठी नवीनच असतं ना. भक्ती मार्गामध्ये श्रवणाला बसतो, लगेच झोपून जातो. पण कधीकधी तुम्हाला माहीत आहे का, झोपेच्या गोळ्या घेऊन सुद्धा घरी झोप येत नाही, म्हणून लाखो लाखो रुपये दवाखान्यामध्ये खर्च करत असतात, पण इथे 5 मिनिटाच्या आत झोपी जातो. म्हणजे हे श्रवण किती पुण्यवान आहे बरं. त्या श्रवणानं मनुष्याचं मनसुद्धा झोपी जातं. जर ते श्रवण तुम्ही प्राशन केलं ना तर तुमच्या मनाला किती आनंद होईल बरं. कधीतरी आपण या गोष्टीचा विचार केला आहे का? कधीतरी करून बघा. कारण भगवंताचं हे नामस्मरण आहे ना, भगवंताचा हरिकीर्तन आहे, प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यामध्ये शुद्ध आणि सात्विक भक्ती निर्माण करतं. तो आनंदच होणार आहे आणि त्या आनंदामध्ये समाधान असतंच ना. बघा, जेव्हा आपण भगवंताची आराधना करत असतो, त्यांच्या चरणी प्रेमभावाने लीन होतो, तेव्हा आपल्यातील अनंत अशुद्धता आहे ना, आपल्या कर्माचे बंधने आहेत, आपण मनात साठलेल्या इच्छा आहेत आणि आपल्यातील वासनांची धुंदी आहे ना, ती हळूहळू कमी होऊ लागते. नाहीतर आपण या सांसारिक जीवनामध्ये बघतो, ज्याचं लग्न झालेलं असतं तरीसुद्धा त्याच्या मनामध्ये वासना असते. आपण कितीतरी असे गोष्टी बघत असतो, लग्न होऊन सुद्धा परस्त्रीशी संबंध ठेवतात, लग्न होऊन सुद्धा बघा स्त्री परपुरुषाशी संबंध ठेवते. या गोष्टी का होतात बरं? कारण ही वासना आहे ना, जोपर्यंत हे मन कंट्रोल होत नाही तोपर्यंत मनुष्याच्या जीवनामध्ये भक्ती घडू शकत नाही. आणि माणसाच्या हातात असतं का बरं हे मन कंट्रोल करणं, मन निर्मळ करणं? कारण जर माणसाने जर ठरवलं असतं ना तर मनुष्य 2 मिनिटामध्ये देवासारखा झाला असता. पण मनुष्याचं मन आहे ना, सहजासहजी आपल्याला सापडत नाही. भगवंताची भक्तीच त्याला लागते, भगवंताचं नामस्मरणच त्याला लागतं. म्हणून मनुष्याचं मन स्थिर करावं असं तुम्हाला वाटत असेल तर नामस्मरणाशिवाय कोणताही गत्यंतर नाही. म्हणून या सांसारिक जीवनामध्ये वावरत असताना आपले कर्म करत असतो तेव्हा आपल्या जीवनामध्ये असंख्य चिंता असतात, असंख्य मोह असतो, लोभ, अहंकार आणि वासनांचा प्रभाव असतो ना. आपण कितीही प्रयत्न केला तरी काही कर्म अशी असतात जी अनावधानाने आपल्याकडून घडत असतात. ही कर्म आपल्याला लगेच जाणवत सुद्धा नाही, पण ती आपल्या अंतःकरणामध्ये खोलवर साठत असतात. जेव्हा आपण परमेश्वराच्या चरणी लीन होऊन त्याची पूजा करत असतो ना, त्याचे भक्तिभावाने नामस्मरण करत असतो, तेव्हा ही सर्व कर्मे आणि आपल्यातील नकारात्मकता नष्ट होऊ लागते. तोच क्षण असतो ना जेव्हा शरीर त्याचा विरोध करायला लागतं. कारण मानवाचा देह आहे ना, तो नेहमीच मोहाच्या साखळदंडामध्ये अडकलेला असतो. आणि भगवंताचं नामस्मरण म्हणजे अग्नीत प्रवेश करण्यासारखं आहे. बघा, पुन्हा लक्ष द्या, कारण हे निरूपणाचे सार आहे ना, तुमच्या जीवनामध्ये प्रकाश टाकणार आहे. हे भगवंताचं नामस्मरण असतं ना, ते म्हणजे कशा पद्धतीचं असतं बरं? ज्याप्रमाणे अग्नीमध्ये ज्यावेळी आपण जेव्हा अग्नी असते आणि तिथे तेल असतो, त्या कढईमध्ये तेलावर आपण पाणी शिंपडतो ना, त्या पद्धतीनं असतं. म्हणजे हा अग्नी सर्व वाईट संस्कार, दुष्प्रवृत्ती आणि अनिष्ट ऊर्जांना भस्म करून टाकतो. पण जसे काही काळ अंधारात राहिलेल्या डोळ्यांना अचानक प्रकाश सोसवत नाही, तसेच आपल्या शरीराला आणि मनालाही परिवर्तनाचा प्रकाश आहे ना तो सोसणं कठीण असतं. म्हणूनच जेव्हा आपण ध्यानधारणा करतो, मंत्र जप करतो किंवा ईश्वर चिंतनामध्ये तल्लीन होतो तेव्हा आपले शरीर आणि मन आहे ना एक प्रकारे त्या नव्या शक्तीचा प्रतिकार करू लागतात. आणि हीच ती नकारात्मक ऊर्जा आहे जी वर्षानुवर्ष आपल्या अंतर्मनामध्ये साठली आहे. जेव्हा आपण भगवंताच्या चिंतनामध्ये घडून जातो तेव्हा या नकारात्मक ऊर्जेला जाग येते आणि ती बाहेर पडू लागते. त्या क्षणी आपल्याला जांभईसुद्धा येते, डोळ्यात पाणीसुद्धा येतं, शरीर जड झाल्यासारखं वाटतं, आळस एवढा येतो ना की सर्व गोष्टींचा कंटाळा येतो, झोप यायला लागते. ही सर्वच लक्षणं दर्शवतात की आपलं मन आणि शरीर एका आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या प्रक्रियेतून जात असतं. समजा तुम्ही खूप दिवसानंतर वापरात नसलेल्या एखाद्या खोलीची साफसफाई करत आहात आणि त्यात वर्षानुवर्ष न उघडलेले सामान असेल. जसजसे तुम्ही त्या खोलीतून वस्तू हलवायला लागता तसतशी खोलीमध्ये धूळ उडायला सुरुवात होते आणि काही वेळानं त्या धुळीमध्ये शिंका यायला लागतात, डोळ्यात पाणी येतो आणि थोडा वेळ अस्वस्थ झाल्यासारखं सुद्धा वाटतं. पण जर तुम्ही तिथल्या वस्तू स्वच्छ केल्या, धूळ झाडली, सर्व साहित्य व्यवस्थित लावलं तर बघा त्या खोलीतील वातावरण आहे ना किती स्वच्छ आणि प्रसन्न होऊन जातं. अगदी तसंच भगवंताच्या नामस्मरणाचं असतं. आपलं मन म्हणजे त्या जुन्या खोलीसारखं आहे जिथे वर्षानुवर्षाचे वाईट विचार, कर्मसंस्कार आणि नकारात्मकता साठलेली असते. जेव्हा आपण भगवंताचे नाव घेऊन साधना सुरू करतो तेव्हा या सगळ्या साठलेल्या गोष्टी हलल्या जातात आणि त्यांचं अस्तित्व डळमळू लागतं आणि त्या बाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणूनच काही वेळा आपल्याला जांभई येते, आळस येतो, डोळ्यात पाणीसुद्धा येतं किंवा शरीर जडसुद्धा झाल्यासारखं वाटतं. पण जर आपण हे समजून घेतलं ना की साधना सुरूच ठेवली तर थोड्या वेळानं पूर्ण मन स्वच्छ होऊन जातं, शांत होऊन जातं आणि मग एका अनोखी प्रसन्नता अनुभवायला मिळते.
हीच गोष्ट आपण सद्गुरूंच्या उपासनेमध्ये पाहतो. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, अनेक भक्तांचे प्रश्न असतात. काहींना सुरुवातीला नामस्मरण करताना आळस यायचा, काहींना झोप यायची, काहींना पाठमोऱ्या जांभया यायच्या. पण जेव्हा त्यांनी ही भावना झिडकारून पूर्णपणे स्वामीमय होऊन साधना सुरू ठेवली ना, तेव्हा त्यांच्या जीवनामध्ये सद्गुरूंची अपार कृपादृष्टी झाली. डोळ्यामध्ये पाणी येण्यामागे एक मोठा अर्थ आहे. एखाद्या भक्ताला जर सद्गुरु कृपा अनुभवायची असेल ना, तर त्याने त्याच्या मनामध्ये असलेली कठोरता दूर केली पाहिजे. म्हणजे परमेश्वराचं नामस्मरण करताना डोळ्यात पाणी येणं या अश्रूंच्या स्वरूपामध्ये म्हणजे आत्म्याच्या शुद्धतेचं प्रतीक आहे. तुम्ही विचार करा, एखाद्या लहान मुलानं खूप दिवस आईपासून दूर राहून तिला हाक मारली ना आणि अचानक आई धावत आली, तर त्या क्षणी त्या मुलाच्या डोळ्यामध्ये काय येईल बरं? आनंदाचे अश्रूच येतील ना. तसंच आपली सद्गुरूंप्रती असलेली ही आत्म्याची ओळख आहे ना, हीच त्या अश्रूंचा खरा अर्थ आहे. म्हणूनच जेव्हा तुम्ही सद्गुरू सेवा करत असाल, त्यांच्या नावाचा जप करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल ना, जांभई येत असेल किंवा आळस येत असेल, तर घाबरू नका, श्रद्धेनं पुढे जात राहा. कारण जसं जसं तुम्ही शुद्ध होत जाल तसं तसा तुमचा आळससुद्धा नाहीसा होईल आणि त्या जागी भगवंताच्या कृपेचा दिव्य आणि आनंद प्रकट होईल. ही फक्त एक परीक्षा आहे, जी पार केली की सद्गुरू कृपेचा अमृत सिंचन आहे ना तुमच्या आयुष्यावर नक्की होईल. ही झोप आणि आळस आहे, हे अश्रू आहेत, हे सर्व काही साधनेच्या प्रवासातील टप्पे आहेत. जर तुम्ही मन लावून पूजा करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल तर त्याचा अर्थ असा आहे की परमेश्वर तुमच्यातील नको असलेली ती नकारात्मक शक्ती नष्ट करत आहेत. म्हणजे प्रक्रिया सहन करणं कठीण जातं, कारण आपलं मन कायम भौतिक सुखाच्या त्या मोहामध्ये गुंतलेलं असतं. म्हणूनच आपल्या मनामध्ये अनेक वेळा विचार येतो की आज पूजा थोडी कमी वेळ करूया, आज नामस्मरण थोडं कमी करूया, उद्या अधिक करू. पण हाच मोहाचा प्रभाव आहे ना, तो जिथे आहे तिथे भगवंत आहे. म्हणून तुम्हाला झोप येऊ लागली, आळस वाटू लागला, तरी भगवंताचं नामस्मरण सुरूच ठेवा. याचा अर्थ असा नाही की हा त्रास कायम राहतो, उलट ही केवळ सुरुवातच आहे ना. जशी जशी साधना अधिक दृढ होते तसे तसे हे अडथळे आपोआप नष्ट होतात. जसे सूर्य उगवल्यावर रात्र नाहीशी होते, तसेच भगवंताच्या नामस्मरणानं आपल्यातील नकारात्मकता आणि अशुद्ध कर्माचा प्रभाव लयास जातो ना. म्हणूनच सद्गुरूंवर निश्चय श्रद्धा ठेवा. जसे लहान मुलं आईच्या कुशीमध्ये गेलं की त्याला कोणतीही चिंता राहत नाही, तसंच जर तुम्ही सद्गुरूंना पूर्णतः शरण गेलात तर तुम्हाला या जगामध्ये कशाचीही भीती राहणार नाही. एकदा की सद्गुरु कृपा आपल्यावर झाली ना, मग आपल्याला कशाचीही भीती नाही. आपल्या जीवनामधले सर्व टेन्शन दूर होतील आणि लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये येऊन राहील. पण कधी लक्ष्मी आपल्या घरामध्ये कधी तिला राहायला आवडतं बरं? कधी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते बरं? तुम्ही विचार केला आहे का? बघा, एकदा एका व्यक्तीवर लक्ष्मी रुसली आणि जाता जाता त्याला म्हणाली, आता माझ्या जागी तुझ्या घरात दारिद्र्य येणार आहे, परंतु तुला एक वरदान मागण्याची संधी देत आहे. तुझी इच्छा असेल ना ते तू मागू शकतोस. माणूस खूप समजदार होता. तो म्हणाला, जर दारिद्र्य येणारच असेल तर त्याला कोणी थांबवू शकत नाही. बस फक्त त्याला म्हणावं, माझ्या परिवारामध्ये एकमेकामध्ये प्रेम आणि जिव्हाळा राहू दे. लक्ष्मी तथास्तु म्हणाली आणि तिथून निघून गेली. काही दिवसानंतर धाकटी सून स्वयंपाक बनवत होती. तिनं भाजीला मीठ मसाला टाकला आणि दुसरं काम करायला निघून गेली. त्यानंतर मोठी सून आली, न चाखताच मीठ टाकलं आणि कामाला निघून गेली. त्याचप्रमाणे आणखी दोन सुनांनी न चाखता भाजीत मीठ टाकलं आणि त्यासुद्धा निघून गेल्या. जेव्हा तो माणूस आला ना आणि जेवायला बसला तर भाजी खारट लागल्यावर तो समजून गेला की दारिद्र्य आलेलं आहे. त्यानं काही न बोलता जेवण केलं आणि निघून गेला. त्यानंतर मोठा मुलगा जेवायला बसला. तेव्हा खारट लागल्यानंतर विचारलं, बाबांनी जेवण केलं का बरं? तेव्हा बायकोनं हो म्हटलं. नंतर त्यांना विचार केला की जेव्हा वडील काही बोलले नाही तर मी कशाला बोलू बरं? त्याचप्रमाणे परिवारातल्या सगळ्या लोकांनी एकमेकांविषयी विचारलं आणि काही न बोलता सर्वांनी जेवण केलं. जेव्हा संध्याकाळी दारिद्र्य त्या माणसासमोर आलं आणि म्हणालं, मी निघून चाललो आहे. माणूस म्हणाला, का बरं? दारिद्र्य म्हणालं, तुम्ही लोकांनी अर्धा किलो मीठ खाल्लं तरी पण भांडण केलं नाही. ज्या घरामध्ये इतक्या खारटपणानंतर सुद्धा तुमची गोडी कमी झाली नाही ना, त्या घरामध्ये मी कसा राहू शकतो बरं? बघा, समर्थांनी सांगितलेलं आहे ना, आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य कधी निर्माण होतं बरं? जेव्हा आपल्या संसारातील, आपल्या जीवनामधील लोक आपण एकमेकांशी भांडायला लागतो ना, पती पत्नी एकमेकांशी भांडायला लागते, तेव्हा आपल्या जीवनामध्ये दुःख निर्माण होत असतं. पण जरी आपल्याकडे पैसा नसेल आणि आपले प्रेमाचे शब्द असतील, आपल्या वैखरीमध्ये गोडवा असेल, जरी कितीही जरी कोणी भांडण करण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या जीवनामध्ये कधीच भांडण होणार नाही. आणि आपली लक्ष्मी माता आहे ना, आपल्या घरात सदैव टिकून राहील, दारिद्र्य कधीच येणार नाही. म्हणून आयुष्यामध्ये किती जरी वाईट प्रसंग आला, किती जरी दुःख निर्माण झालं तरी घाबरून जाऊ नका. जीवनामध्ये फक्त समतोल विचार ठेवा, हे मन निर्मळ ठेवा. तुमच्या जीवनामध्ये भगवंताची कृपा आहे ना, निरंतर अशीच राहणार. समर्थांनी सांगितलंच आहे ना, पूजा करताना आणि उपासना करताना कितीही मोठं संकट येऊ द्या, कितीही मोठं दुःख येऊ द्या, पण आपण डळमळू नका. पूजा करताना जांभई येत असेल, आळस येत असेल किंवा डोळ्यातून पाणी येत असेल तर तुम्ही समजून घ्या की तुम्ही चांगल्या दिशेनं जात आहात, तुमचा प्रवास चांगला होत आहे आणि तुमच्या चांगल्या प्रवासामध्ये काटे पसरलेले आहेत, पण ते काट्यांचं रूपांतर आहे ना सुंदर अशा गुलाबाच्या फुलांमध्ये होणार आहे. फक्त थोडा वेळ थांबा, थोडा उशीर लागला तरी चालेल, पण एक ना एक दिवस ते काटे आहेत ना फुलांमध्ये बदलणार आहेत. म्हणून जास्त घाबरून जाऊ नका. तुमच्या जीवनामध्ये जरी दुःख असेल त्या दुःखाला सुद्धा सीमा असते आणि जेव्हा भगवंत कृपा होते ना तेव्हा सर्व कुटुंबसुद्धा आनंदी होतं, सर्व संसारसुद्धा समाधानी होतो आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण होतो. जय जय रघुवीर समर्थ.